श्रावण मास निमित्त मिरजेतील महिलांना मोफत दंडोबा दर्शनाची सोय आजपर्यंत सहाशे महिलांनी घेतले देवदर्शन पालकमंत्र्यांचे महिलांनी मांडले आभार पालकमंत्री डॉ सुरेशभाऊ खाडे आणि सौ सुमताई खाडे यांच्या पुढाकाराने श्रावण निमित्त मिरजेतील महिलांना मोफत दंडोबा देवदर्शनाची सोय करण्यात आली आहे आतापर्यंत दहा बसेसमधून सहाशे महिलांनी देवदर्शन घेतलंय शेकडो महिलांसाठी दंडोबा दर्शनाची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे निर्जेतील महिलांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे सौ सुमनताई खाडे युवा नेते सुशांत खाडे यांचे जिल्हा उपाध्यक्ष शोभाताई तोडकर आणि महिलांनी आभार व्यक्त केले महिला जिल्हा उपाध्यक्ष शोभाताई यांच्या सहित भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकारी कार्यकर्त्या आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या <Tartanian> नमस्कार मी शोभा तोडकर भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष मिरज विधानसभेतून भूंच्या तर्फे दंडोबा दर्शनासाठी बसची व्यवस्था केली आहे आत्तापर्यंत जवळपास दहा बस गेल्या असून जवळपास सहाशे महिलांनी या दर्शनाचा लाभ घेतला आहे श्रावण महिन्याअखेरपर्यंत बसची व्यवस्था केली जाणार असून ज्या कोणी महिला राहिल्या आहेत त्यांना मी ही विनंती करते की त्यांनी पण दर्शनाचा लाभ घ्यावा मी यासाठी आपले पालकमंत्री माननीय सुरेश भोखाडे त्यांच्या सुवैद्य पत्नी सुमताई खाडे तसेच युवा नेते सुशांत दादा यांचे मनापासून आभाव मानते धन्यवाद